नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. ह्या प्लॉट आहे एम ए यू एस सहाशे बारा सोयाबीन, जंगली व्हरायटी आहे आणि आता जेमतेम या सोयाबीनला कालावधी झाला आहे अडतीस दिवसाचा. आता फुलावर सुटलेला आहे शेतकरी मित्रांनो, एकट दुक्कट आपल्याला फुल कुठे कुठे फुल दिसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंट आली आहे, धनंजय पांडवे सरांनी कमेंट केलेली आहे की उन्हामुळे जे दिवसा दुपारी जे ऊन तपते त्या उन्हामुळे अ-, अळी पानाखाली लपून बसते का, आणि आपण इमॅमॅक्टिन मारलं तर त्या इमॅमॅक्टिनने पानाखालची लपून बसलेली अळी मरेल काय, अशी त्यांची कमेंट आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा शेतकरी मित्रांनो. तर बघा, आपण जेव्हा फवारणी करतो औषधा औषधामध्ये फरक आहे शेतकरी मित्रांनो. बघा, एक आहे आंतरप्रवाही औषध, दुसरा आहे गॅस पॉयझन. आता हे एम इमॅमॅक्टिन मारला आपण, बरेचसे कंपनी आहेत औषधाच्या, तुम्हाला हे माहीत आहे. तर आपण आपण कंटेनचंच नाव घेऊ, इमॅमॅक्टिन. आता हे आंतरप्रवाही औषध आहे. आता अळी पानाखाली असो का वर असो, आता हे आपलं सोयाबीन आहे. बघा, आताच आपण दोन तीन दिवस झाले फवारणी केलेली आहे आणि जसं मी म्हटलं फुलावर सोयाबीन सुटलेलं आहे. तर बघा, इथं आपल्याला फुल दिसायला सुरुवात झाली आहे, जांभळ्या कलरचं फुल आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा. तर आता हे जे पान आहे, आता ऊन तपत आहे, दुपारच्या पायरी ऊन तपते, अळीला ऊन सहन होत नाही शेतकरी मित्रांनो. ही गोष्ट बरोबर आहे, अळी दुपारला पाहिजे तिथलं नुकसान करत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की उन्हाच्यानं ते पानाच्या खाली लपून बसते. आता ते लपून बसलेली अळी जर आपण आता बारा एकच्या दरम्यान फवारणार, फवारणी राहतेच आपली नाही का, कमी जास्त उशीर होते तर, तर आपलं औषध ह्या पानावर जसं पडलं, ह्या पानावर जसं औषध पडलं आणि खालतं जर अळी असली, ह्या पानावर जसं औषध पडलं, हे पान कसं होते, विषारी बनते शेतकरी मित्रांनो. हे पान ऑब्झर्व करून घेते, या पानात ऑब्झर्व करण्याची अशी शक्ती आहे शेतकरी, म्हणजे नॅचरल, जसं सूर्यप्रकाश कसं प्रकाश शोषण पानं करतात तशा प्रकारे ते पानं ओढून घेते. ते पान विषारी बनलं का ते पानाखालची अळी राहो का पानाच्या वरची अळी राहो, जेव्हा ते अळी पान खायन, पानाखालची अळी जेव्हा ते पान तिचं खाणं चालूच राहते, तर अळी मरणार शेतकरी मित्रांनो.
अळी नक्की मरणार. आणि दुसरं औषध आहे शेतकरी मित्रांनो गॅस पॉयझन. आता गॅस पॉयझन केव्हा उपयोग होतो, जेव्हा आपलं पीक आता वाढलेलं आहे आणि अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आहे, जरी आपण आंतरप्रवाही औषध मारलेलं असेल, आपल्याला लवकर रिझल्ट पाहिजे, तर त्यासाठी गॅस पॉयझनचा उपयोग केला जातो शेतकरी मित्रांनो. म्हणजे गॅस कसं खालून Soyabin कसं राहते, मोकळं राहते आणि वरतून असं वाढलेलं राहते. आपण गॅस पॉयझनची फवारणी केली तर अंदर गॅस तयार होऊन अंदर गॅस तयार होऊन ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो, त्याच कारणाने अळी मरते. खालचा ऑक्सिजनच नाही राहत, दम घुटल्यासारखं राहते, गरमाट तयार होते, म्हणून ते अळी मरते शेतकरी मित्रांनो. जे अळी वरत आहे, ज्या अळीवर फवारणी होत असेल, फवारणीचं औषध पडत असेल, ते अळी तर लगेचच मरते शेतकरी मित्रांनो. अशी आकुंचनच पाहिजे, तुम्हाला अनुभव आलेलाच असेल. अशा अळ्या उडते. एकदा फवारणी झाली, पानं खाल्ली विषारी पान, ते अळी तिला जिवंत राहणेच नाही, मरणेच आहे. इथला असा फवारणीचा फायदा होतो शेतकरी मित्रांनो. आणि उन्हामुळे नक्कीच पानाखालचं लपून राहते, दुपारला तुम्हाला अळी दिसणार नाही, तुम्हाला अळी दिसेल सकाळी आणि संध्याकाळी. जसजसं ऊन उन्हाचं टेम्परेचर कमी होते तस तसं तुम्हाला सं संध्याकाळी अळी दिसणार. आता आपलं Soyabin काल म्हणजे परत दिवशीच आपली फवारणी झाली आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. निकोप आहे पानं. आणि आपले Soyabin हे एम यू सहाशे बारा याची हाईट आता साधारण दीड ते दोन फूट झालेली आहे. माझ्या टोंग्या एवढे Soyabin आहे, पूर्ण सोया झाकलेला आहे, सोळा इंचीचा सोया आहे. आणि अळीचे जे अंडे असतात शेतकरी मित्रांनो, ते पण पानाखालचं पानाच्या मागचं मागं असतात, ते पण मरतात, ते पण विषारी पान विषारी होते, त्याच्यावर औषध पडतेच, ते पण निष्क्रिय होतात शेतकरी मित्रांनो, मरतात. तर बघा, तुम्ही कोणतीही फवारणी करा शेतकरी मित्रांनो, आपल्याला रिझल्ट काही ना काही मिळतो. पण फवारणी करताना जास्त करून आपल्या म्हणजे दीडशे लिटरचा पाण्याचा उपयोग करा शेतकरी मित्रांनो. जसं मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, जास्तीत जास्त पाण्याचा उपयोग करा, औषधीची मात्रा फार कमी करा, दाट औषध नका मारू, पाणी मारा जास्त, तेव्हाच आपल्याला रिझल्ट मिळेल.
जसं आपण तण nashk फवारणी करतो, एकरी दीडशे एकशे साठ लिटर पाणी आपण एकरी फवारतो. समजा एकरी दहा डब्बे जर फवारले सोळा लिटर पंपाच्या सोळा लिटर पंपाने एकशे साठ लिटर पाणी फवारले जाते एकरी, तर आपल्याला निजर दिसतोच ना, नाही का. त्याचप्रमाणे कीटकनाशकाची फवारणी शेतकरी मित्रांनो एकरी सहा ते जास्त कीटकनाशकाचे जास्त दाट मारण्याची आवश्यकता नाही. कारण का असते, पीक वाढलेलं असते. जसं आता हे पीक वाढलेलं आहे, मोठं आहे, आपण कशी फवारणी केली, चार तास घेतली का पाच तास घेतले, पूर्ण औषध कायच्यावर पडते, पानावरच पडते, पिकावरच पडते, जमिनीवर पडत नाही. त्याच कारणाने जास्त दाट मारण्याची काही आवश्यकता नाही. एकरी सहा ते सात डबे तुम्ही मारू शकता. कमी अळी असेल पाच डबे मारा, जास्त असेल सहा सात मारा. ते किटीचा प्रादुर्भावानुसार आपण फवारणी घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर ह्या आता मी जे सांगितलं शेतकरी मित्रांनो, हे इमॅमॅक्टिन आंतरप्रवाही आहे, नक्कीच अळी मरते शेतकरी मित्रांनो. धनंजय सर नक्की अळी मरते. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवला आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.